हॅलो हॅलो हॅलो, या ठिकाणी आम्ही लगेचच बारी चालू करणार आहोत. तत्पूर्वी कातकर बुवानी माझ्या प्रश्नाला हात घातला. बुवा, माझा प्रश्न असा साधा आहे बघा. भैरवाच्या संदर्भात नऊ मातृका नोंदल्या जातात, तरी महाभारताच्या स्कंदाला अनुचर असलेल्या एकशे ब्याण्णव मातृकापैकी आपल्याला फक्त दोनच मातांचं नाव सांगायचं होतं. बुवा, तुम्ही किती, मला वाटतं एकशे ब्याण्णव सांगायचा प्रयत्न केलात. बुवा, खरोखर तुम्ही माझ्या प्रश्नात सत्य हात घातला असता तर या ठिकाणी मी तुमचा सत्कार केला असता. लक्ष असावं बुवा, मी तुमच्या विषयाचं विषयांतर करतोय, लक्ष असावं. बुवांचा विषय असा आहे, भगवंताचे आनंददायी उच्चारण असलेले टपाल कुणी कोणास पाठवले आणि ते किती अक्षरांनी पूर्ण केले? बुवा लक्ष द्या. या ग्रंथामध्ये एक प्रसंग आहे ज्यामध्ये भगवान श्री रामाचे नामस्मरण करणारा टपाल म्हणजेच पत्र पाठवण्याचा उल्लेख बुवा या ठिकाणी मिळतोय. महर्षी नारदांनी हे टपाल संत वालोबा, बुवा लक्ष द्या, महर्षी नारदांनी हे टपाल संत वालोबा यांच्याकडे पाठवले होते. या टपालात त्यांनी फक्त भगवंताचे राम नाव पुन्हा पुन्हा लिहिले होते. त्यामागचा असा हेतू असा हेतू होता की केवळ भगवंताचे नाम घेतले तरीही मोक्ष प्राप्ती झाली पाहिजे. बुवा लक्ष द्या, टपालात राम हे शब्द एकशे आठ वेळा लिहिलेले होते. प्रत्येक राम हा शब्द तीन अक्षरांचा असतो. बुवा नीट लक्ष द्या, एकशे आठ गुणिले तीन बरोबर तीनशे चोवीस अक्षरांनी हे पत्र लिहिलेले होतं. पुरावा ऋषिमत ग्रंथ अध्याय तीन श्लोक नंबर अकरा, राम नाम जप एक लेख नारदू पाठवला वालोबा बेग. वा आता जे हे मी उत्तर तुम्हाला सांगितलेलं आहे, जर खरोखर उत्तर बरोबर असेल तर बुवा हे बरोबर म्हणण्याची तयारी ठेवा. धन्यवाद.
हॅलो रसिक हो, या ठिकाणी मी माझी दुसरी बारी काही वेळाच्या अवधीमध्ये संपन्न पार पार पाडणार आहे. तत्पूर्वी बुवानी गवळण गायली आणि बुवानी असं चॅलेंज सुद्धा केलं होतं की गवळणीला तोड द्या, काढ द्या. तर बुवा गवळणींना काढ द्यायचा प्रयत्न करतोय. कशी आहे बघा. तुम क्या जाने. आणि बुवांची गवळण कशी होती? फिरा ग माघारी, उतरून उतरून ठेवा घागरी, आता ताईपणाने असं नाही वागायच, श्रीहरी मुरली वाल्याच्या चरणी लागायच. हे बुवांच्या गवळणचे शब्द होते. बुवा आता ऐका. नाही फिरणार माघारी उतरून घागरी, नाही फिरणार माघारी उतरून घागरी, असं मी पणाच सोंग इथे नाही दावायच, असं मी पणाच सोंग इथे नाही दावायच, तुझ्या नावा पुढे माझं तू नाव लावायच, तुझ्या नावा पुढे माझं नाव तू लावायच, तुझ्या नावा पुढे माझं तू नाव लावायच, तुझ्या नावा पुढे माझं नाव लावायच. नाही फिरणार माघारी उतरून घागरी, नाही फिरणार माघारी उतरून घागरी, असं मी पण असं सोंग इथे नाही दावायच, तुझ्या नावा पुढे माझं नाव लावायचं, तुझ्या नावा पुढे माझं नाव लावायचं. ऐकलं? अरे उसण्या बळाचा शाहीर तू, नको भाव खाऊन दाखव, रागाने होऊन लाले लात दात नको चाहून दाखव, नावा रूपाला आलेला शाहीर म्हणून सांगतो, माझ्या गायनाला तोड देऊन तू गाऊन दाखव. सामना तुझा आणि माझा डबल बारीचा, सामना तुझा नि माझा डबल बारीचा, रसिकांना पाहू दे, रसिकांना पाहू दे, काय होईल तर होऊ दे, काय होईल तर होऊ दे, सामना घासून जाऊ दे, काय होईल तर होऊ दे, सामना घासून जाऊ दे, काय होईल तर होऊ दे, सामना तुझा नि माझा डबल बारीचा, सामना तुझा नि माझा डबल बारीचा, रसिकांना पाहू दे, रसिकांना पाहू दे, काय होईल तर होऊ दे,
काय होईल ते होऊ दे, सामना घासून जाऊ दे.
आ, जिल्हा रत्नागिरी तालुका संगमेश्वर शहरी, जिल्हा रत्नागिरी तालुका संगमेश्वर शहरी, मी असलो नौखा बुवा जरी, या सूरज बुवाची जिरवी नपुरी. आहे सामना तुझा या शक्ती मर्दा, आहे सामना तुझा या शक्ती मर्दा, सांगून ठेवतोय बुवा आज इथे तुझा पाडी न खुर्दा. लाडाची बायको सनईच्या सुरामध्ये, वाजंत्री वाजती होळीला, सनईच्या सुरामध्ये वाजंत्री वाजती होळीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला,
या योग्य बुवाचा पेपेट वाजतोय होळीला, या योग्य बुवाचा पेपेट वाजतोय होळीला.
सनईच्या सुरामध्ये, सनईच्या सुरामध्ये वाजंत्री वाजती होळीला,
या योग्य बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्य बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
सूरजने घेतला सनईचा ठेका, जणू हा बघतोय टपलेला बोका, हे सूरजने घेतला सनईचा ठोका, जणू हा बघतोय टपलेला बोका, खांद्याची जोड आहे चंद्रकांताच्या दाढीला, खांद्याची जोड आहे चंद्रकांताच्या दाढीला. या योग्या बुवाचं पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचं पेपेट वाजतोय जोडीला.
या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
सनईच्या सुरामध्ये, सनईच्या सुरामध्ये वाजंत्र वाजते होळीला.
या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला, या योग्या बुवाचा पेपेट वाजतोय जोडीला.
रसिको, वेळेअभावी आज या ठिकाणी मी एक शेवटचं विठ्ठलाचं गीत घेत आहे. मुखाने घेऊया हरीचे नाव, पाहू आपले निज धाम. टाळविना हात घेऊन मृदुंग, रामकृष्ण हरी गाऊन सुसंग. याच जन्मी पाहू घनश्याम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाव, पाहू आपले निजधाम. टाळविना हाती घेऊन मृदुंग, रामकृष्ण हरी गाऊन सुसंग. याच जन्मी पाहू घनश्याम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाव, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाव, पाहू आपले निजधाम.
पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
गोड कौतुके गाऊ मुखाने होऊन त्यासी एक रूप, होऊन त्यासी एक रूप,
होऊनिया त्यासी एक रूप.
संतवाणीची घेऊन साथ पाहूया त्याची नाना रूप, हो
पाहूया त्याची नाना रूप, पाहूया त्याची नाना रूप.
ठेवता भाव चरणी दयाच्या, ठेवता भाव चरणी दयाच्या, मनी दिसे तोची श्रीराम, पाहू आपुले निजधाम, मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम, मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम. मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
टाळवीना हाती घेऊन मृदुंग, रामकृष्ण हरी गाऊन सुसंग, याच जन्मी पाहू घनश्याम,
मुखाने
मुखाने घेऊया हरीचे नाम, पाहू आपले निजधाम.
मुखाने घेऊया हरीचे नाम, आपले
पाहू आपले निजधाम, पाहू आपले निजधाम. बोल श्री गजानन.
या या ठिकाणी विजयजी धामापूरकर यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही नाथ मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
हॅलो, या ठिकाणी कैलासवासी तानाजी धनावडे यांच्या स्मरणार्थ सूर्याजी धनावडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही नाच मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बोल श्री गजानन. हॅलो, मनोहर बाची चापेवाडी पाचशे रुपये. नंदकुमार वासिम चापेवाडी यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस आले आहे. आम्ही नाथ मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.